बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दिव्यांग बांधवांच्या आक्रोश मोर्चासाठी भगूर येथून दिव्यांग बांधव छत्रपती संभाजीनगर इथं रवाना झाले. प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आज दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगर इथं राज्यस्तरीय आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चासाठी अनेक दिव्यांग बांधव छत्रपती संभाजीनगरला रवाना झाले. यामध्ये भगूर शहराध्यक्ष सुनील वालझाडे, सुशीला सांगळे, विनोद सोनवणे, श्याम तांदळे, शिवाजी सांगळे, चंद्रकांत वालझाडे, बाळासाहेब बडदे, नंदकुमार ससाने, अशोक सोनवणे, अशोक करंजकर, केशव करंजकर, इंदुबाई कुर्डे, सुरेखा शिरोळे, स्वाती शिंदे, कल्पेश करंजकर, पुरुषोत्तम देशमुख, सोमनाथ बोराडे, विष्णू सांगळे, कैलास पवार, जितू देवकर आदी दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं रवाना झाले. तसंच प्रहार सेवक विनोदभाऊ सोनवणे यांनी मोर्चाबाबत माहिती देऊन 6000 रुपये पेन्शन नियमानुसार 5% मिळालीच पाहिजे असं आवाहन केलं.
प्रहार दिव्यांग संघटनेचे झुंजार नेते बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली 6000 पेन्शन मिळावी यासाठी आपण आंदोलन फार मोठ्या प्रमाणात आंदोलनचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भगूर व भगूर पंचक्रोशातील सर्व नागरिकांना विनंती आहे की 6000 मिळण्यासाठी आपण या आंदोलन 9 ऑगस्ट रोजी सहभागी व्हायचं आहे. तरी आंध्र प्रदेशच्या धर्तीवर आंध्र प्रदेशला 6000 रुपये पेन्शन आहे, त्या धर्तीवर सर्व दिव्यांगांना 1000 रुपये पेन्शन मिळावी. कारण की भारतीय संविधानामध्ये लिहिलेल्यानुसार दिव्यांगांना 5% निधी हा देण्यात यावा. म्हणजे राज्य सरकारचे जे काही उत्पन्न आहे त्याच्या 5% निधी हा दिव्यांगांना दिलाच गेला पाहिजे. या धर्तीवर आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली 9 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या प्रमाणात मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. तरी मी विनोद सोनवणे, भगूर शहर अध्यक्ष सुनील गव्हालजाडे, तालुका प्रतिनिधी चंद्रकांत वालजाडे या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर असं आवाहन करतो की सर्वांनी 9 ऑगस्ट रोजी मोठ्या संख्येने या मोर्चासाठी उपस्थित राहावे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय प्रहार, जय प्रहार.
Prakash Baste, hello Nashik.